दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबईतील प्रसिद्ध मनमोहन मिठाईवाला दुकानाच्या मालकाकडून शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्याने तब्बल तीन लाख रुपयांची खंडणी मागितल्याचा गुन्हा पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी शिवसेना ठाकरे गटाचा तुर्भे उपविभाग प्रमुख किशोर लोंढे यांच्या विरोधात कोपरखैरणे पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल झालाय. हे प्रकरण बाहेर येताच नवी मुंबईच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. मनमोहन मिठाईची नवी मुंबईतील कोपरखैरणे, घणसोली, वाशी आणि सानपाडा येथे दुकाने आहेत. या दुकानाबाहेर असलेले स्टॉल तसेच अतिक्रमणाविरोधात किशोर लोंढे नवी मुंबई महानगरपालिकेला वारंवार तक्रार करून व्यवसायात अडचण निर्माण करत होता. यावेळी तक्रारदाराने यासंबंधीची विचारपूस केली असता तक्रार करणे थांबविण्यासाठी मनमोहन मिठाईवाला दुकानाच्या मालकाकडून किशोर लोंढे याने तीन लाख रुपये रोख आणि पंधरा हजार रुपये महिना अशी खंडणी मागितली. तडजोडीनंतर दोन लाख रुपये रोख आणि पंधरा हजार रुपये महिना देण्याचे ठरले. यावेळी दुसऱ्या भेटीत किशोर लोंढे याला काही रक्कम देण्यात आली, मात्र उर्वरित रक्कम एकदम देण्यासाठी दबाव टाकण्यात येत होता. अखेर मनमोहन मिठाईच्या मालकाने कोपरखैरणे पोलीस ठाणे गाठत किशोर लोंढे विरोधात तक्रार दाखल केली. प्राप्त माहितीनुसार कोपरखैरणे पोलिसांनी किशोर लोंढे विरोधात खंडणी मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला. महत्त्वाचे म्हणजे खंडणीची काही रक्कम स्वीकारताना ठाकरे गटाचा पदाधिकारी चक्क सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. त्यामुळे आता पोलीस काय कारवाई करतात हे पाहणे महत्त्वाचं असणार आहे. lokshakti लाईव्हसाठी अमोल कांबळे, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.